कारण आता पण 40 वर्षामध्ये ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी काहीच केलं नाही. रस्ता पाहिजे 75 वर्षामध्ये मशानभूमी देऊ शकला नाही तुम्ही, मग तुम्ही कसले प्रशासन? स्वराज्य संस्थेमध्ये त्या प्रतिनिधीने गावाकडे आला तर त्यांना दगडानं ठोकलं जाईल, एवढं मी सांगतो. गावाला यायचं नाही, तुम्हाला रस्ता करायचा आहे तर गावाकडे या, नाहीतर रस्ता नसेल तर तुम्ही प्रशासन घेऊन येत आहे, तुम्ही कलेक्टर घेऊन येत आहे, तहसीलदार घेऊन येत आहे इलेक्शनच्या पिरियडमध्ये, आम्ही पुन्हा 5 वर्ष कुठे जात आहे? तुम्हाला ठोकलं जाईल एवढं मी आज सांगतो.
तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक नुकतेच आरक्षण जाहीर झालं आणि त्या पद्धतीने खरं तर चुरशीची जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, प्रत्येक उमेदवार कामाला लागल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि प्रत्येक पक्षाची भूमिका काय असणार आहे. आणि त्यात खरं तर नरखेड गटामध्ये मनगोळी आणि भैरवाडी असं गाव आहे की देश स्वातंत्र्य झाला तरी पण त्या गावाला रस्ता मिळाला नाही किंवा त्या गावाला मशानभूमी नाही, अशी परिस्थिती दोन गावाची आहे. आणि एकंदर दोन गावाला एक ग्रामपंचायत अशी पद्धत त्या ठिकाणी आहे आणि त्या गावाला आणखीन मशानभूमी नाही. खरं तर मग अशा पद्धतीमध्ये जो कोणी उमेदवार आता जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून येईल त्या ठिकाणी खरं तर पांडुरंग खांडेकर म्हणून एक नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ आणि त्यांची प्रतिक्रिया काय आहे आणि त्यांची मागणी काय आहे किंवा नेत्याविषयी भावना काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नाव आपलं?
मी पांडुरंग खांडेकर, मनगोळी भरवडे, मनगोळीचा रहिवासी आहे. तर आपला देश स्वतंत्र झाल्यापासून 75 वर्षामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी मनगोळी आणि भैरवाडी या ठिकाणी बघितलंच नाही आणि आम्ही त्याच्यावरती बहिष्कार घालण्याचा प्रयत्न केला. 2 इलेक्शनमध्ये बहिष्कारही घातला, लोकसभा असेल विधानसभा असेल. आणि आत्ता कालच्या 2024 मध्ये जे इलेक्शन झालं ते राजू खरे म्हणून आत्ता आपल्या मोहोळ तालुक्याचे आमदार आहेत, त्यांनी थोडं गावाला आमच्या थोडे एक काम करतो असं म्हणून थोडा मुरमीकरण केलं थोडं रोडवरचं. तर आमचं गाव म्हणलं ठीक आहे, आता आमदार चांगले आलेत, कारण आता पण 40 वर्षामध्ये ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी काहीच केलं नाही. म्हणून आत्ता सध्या राजू खरे म्हणून आहेत, त्यांनी थोडं आत्ता सध्याला आमच्या गावाला थोडी एक मुरमीकरण केल्यामुळे थोडा रस्ता जायला यायला थोडा.
माझ्या आमदारांनी तर निधी भरपूर आणला असं बोललं जात होतं, तुम्ही तर म्हणताय
ते कुठं आहे, कुठं आहे तो निधी आणलेला? तो मनगोळी भैरवाडीमध्ये एक 100 रुपये खर्च केला असं दाखवा म्हणा, कागदोपत्री दाखवा किंवा काय केलंय ते जर दाखवा ना त्यांनी कमीत कमी. कारण तिथं आमची समस्या काय आहे, फक्त रस्ता पाहिजे, आम्ही तुम्हाला काहीच मागत नाही, आम्हाला फक्त गावाला रस्ता पाहिजे. काय पाहिजे? अहो आमचे महिला असतील, विद्यार्थी असतील, वयोवृद्ध माणसं असतील, आम्हाला जाळाय नाही, त्याला मेल्याच्या नंतर त्याला मशानभूमी नाही. 75 वर्षामध्ये मशानभूमी देऊ शकला नाही तुम्ही, मग तुम्ही कसले प्रशासन?
आता येणाऱ्या स्वराज्य संस्थेमध्ये जर ह्या प्रतिनिधींनी गावाकडे आला तर त्यांना दगडानं ठोकलं जाईल, एवढं मी सांगतो.
होय.
हा, एकही प्रतिनिधीने गावाला यायचं नाही. तुम्हाला रस्ता करायचा आहे तर गावाकडे या, नाहीतर रस्ता नसेल तर तुम्ही गावाला यायचं नाही. तुम्ही प्रशासन घेऊन येत आहे, तुम्ही कलेक्टर घेऊन येत आहे, तहसीलदार घेऊन येत आहे, इलेक्शनच्या पिरियडमध्ये आम्ही करून देतो म्हणताय, पुन्हा 5 वर्ष कुठे जाताय? एकानेही केलेलं नाही.
खरं तर आता नुकतंच इलेक्शन जाहीर झालं, जिल्हा परिषद पंचायत समिती आरक्षण सोडत झालं, परंतु राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, शरद पवार गट असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, आता उत्सुकता लागून राहिलेली की चाचपणी चालू आहे.
बर,
खरं तर ते
आम्हाला कुठल्याही पक्षाशी घेणं देणं नाही. आमचा पक्ष कुठला राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, आम्हाला त्याशी घेणं देणं नाही. आमच्या गावाला रस्ता पाहिजे. तुम्ही रस्ता देणार आहे का तर या, नाही तर गावाला यायचं नाही. तुम्हाला ठोकलं जाईल एवढं मी आज सांगतो. तुम्ही गावाकडे यायचा प्रयत्न करू नका. मनगोळी बहिरवाडीचे कार्यकर्ते माझे का सर्व सहकारी तुम्हाला ठोकण्याच्या तयारीत आहेत. तुम्ही गावाला आलाय, तुमची गाडी फोडली म्हणून समजायचं. मग तुम्ही कुणी कुठल्याही पक्षाचा असू दे, आम्हाला त्याशी घेणं देणं नाही. तुम्ही केलंय काय आतापर्यंत लोकप्रतिनिधींनी? 70 वर्षामध्ये तुम्ही साधा गावाला रस्ता देऊ शकला नाही, आता कशाला येताय तुम्ही? आमच्या गावातली माणसं साप चावून मेलं तर आम्ही पाठीवर नेऊन सोलापूरला नेलं, पाठीवर खांद्यावर नेऊन. मयत झाली तर आम्हाला टायर टाकून जाळायला लागतंय, आम्हाला मशानभूमी नाही. तुम्ही कसले लोकप्रतिनिधी?
खरं तर मंडोळे आणि बहिरवाडी या ठिकाणची परिस्थिती पाहिल्यानंतर आणि त्यांच्याकडून ऐकल्यानंतर एक खरं तर ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीला उमेदवार म्हणून येणार आहेत त्यांनी आश्वासन देऊन तो रस्ता पूर्ण केल्यानंतरच गावात पाऊल ठेवायचा असा इशारा पांडुरंग खांडेकर यांनी दिलेला आहे.